खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला, जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
रिक्षावाला मुख्यमंत्री असल्यानं सामान्यांची सुखदुःख जाणतो: आमदार प्रकाश आवाडे. इचलकरंजीत कामगार मेळावा उत्साहात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वेगवेगळ्या योजनेतून सामान्य जनतेला उभारण्याचं काम करीत आहेत. एक रिक्षावाला मुख्यमंत्री असल्यानं त्यांना सामान्य तळागाळातील नागरिकांची सुखदुःख माहीत आहेत. सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून इचलकरंजीमध्ये 52,000 महिलांना लाभ मिळालाय. त्यामुळे आमच्या सरकारच्या पाठीशी बांधकाम कामगार उभे राहिल्यास त्यांना त्यांच्यासाठी चांगली योजना राबवून प्रत्येकाला सक्षम करू, असं आमदार प्रकाश आवाडे यांनी मत व्यक्त केलं. इचलकरंजी बांधकाम समन्वय कृती समिती व शिवकामगार सेनेच्या वतीनं ताराराणी पक्ष कार्यालय प्रांगणात बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच वाटप व कामगार मेळावा पार पडला. यावेळी आमदार आवाडे बोलत होते. स्वागत व प्रास्ताविक सुभाष लोखंडे यांनी केलं. पुढे बोलताना आमदार आवाडे म्हणाले, 8 संघटनेच्या माध्यमातून बांधकाम कामगारांचे प्रश्न सोडवले जात आहेत. यातून 11 ते 12 हजार बांधकाम कामगार काम करीत आहेत. पूर्वी जनश्री कामगार योजनेतून विविध कामे करण्यात आली. सध्या महिला कामगार संख्याही मोठी आहे. प्रत्येकाला योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. आम्ही चळवळीचे काम करणारे आहोत. समाजातील तळागाळातील आपलं कोणीतरी आहे हा विश्वास आम्ही देत आलो आहोत. राहुल आवाडे म्हणाले, अण्णांनी स्वातंत्र्य दिनावेळी माझी उमेदवारी जाहीर केली. मी मुलगा नव्हे तर एक अण्णांचा सामान्य कार्यकर्ता म्हणून मला उमेदवारी मिळाली. त्यामुळे मला आपल्या बहुमोल विचार आणि मतानं निवडावं असं आवाहन केलं. शिवसेना जिल्हा संघटक मोहन मालवणकर, माजी नगरसेवक संजय जाधव यांनी सर्व बांधकाम कामगार राहुल आवाडे यांच्या पाठीशी आहेत. त्यांचं वातावरण चांगलं असून त्यांना विधानसभेत पाठवणार असल्याचं मत व्यक्त केलं. यावेळी ताराराणी पक्ष अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, महावीर जैन, श्रीशैल कित्तुरे, अनिल कांबळे, हरिभाऊ सातपुते, बंडोपंत सातपुते, गुंडवड्ड, नितेश दीक्षांत, जितेंद्र ठोंबरे, पोपट सातपुते यांच्यासह मान्यवर व बांधकाम कामगार उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.